लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसला एक मोठा धक्का बसलाय. बॉक्सिंगमधील भारताचे पहिले ऑलिम्पिक मेडल विजेता विजेंदर सिंग यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. भाजप नेते विनोद तावडे यांनी त्यांच्या भारतीय जनता पक्षाच्या मुख्यालयात त्यांचा पक्षात प्रवेश दिला आहे. यावेळी विजेंदर सिंह म्हणाले की, सर्वांना राम राम. मी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये प्रवेश करत आहे. एक प्रकारे हे घर वापसी आहे. भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर विजेंदर सिंग म्हणाले, दोन हजार एकोणीसमध्ये मी काँग्रेसच्या वतीनं निवडणूक लढवली होती. मला देशाच्या विकासासाठी आणि प्रगतीसाठी काम करायचं आहे. लोकांचं भलं करण्यासाठी मी भाजपमध्ये प्रवेश केलाय.
भारतीय जनता पार्टी में शामिल हुआ हूँ और उन्नीस में मैंने कांग्रेस से चुनाव लड़ा था, लेकिन मैं चाहता हूँ कि मैं देश के विकास, देश की तरक्की के लिए भारतीय जनता पार्टी से जुड़ा हूँ और मैं इसके लिए लोगों का भला कर सकूँ।
खिलाड़ियों को लेकर मोदी सरकार में काफी द्वेष भी देखा गया, आपने खुद प्रदर्शन भी जंतर मंतर पे जो रहा उसे कैसे देख रहे हैं, क्योंकि Bjp ज्वाइन कर लिया है ऐसे में?
जी हाँ, बिल्कुल। मैं कहते पहले भी कहते जो गलत को मैंने अभी स्टेज पे बताया कि मैं गलत को गलत कहूँगा, सही को सही कहूँगा और मैं चाहूँगा कि इसमें भारतीय जनता पार्टी में मैं शामिल होकर बहुत सारे खिलाड़ियों का भला करूँ।
तमाम जो अपोजिशन के नेता है, कांग्रेस के नेता है, वो Bjp ज्वाइन कर रहे हैं, क्या समझ में आ रहा है Bjp में क्या कमी लग रही है आप लोगों को?
जी, मैं समझा नहीं कैसे।
लगातार कांग्रेस पार्टी से अपोजिशन से नेता छोड़कर Bjp में आ रहे हैं, कांग्रेस में क्या कमी आपको लग रही है ऐसी कि अपोजिशन?
हम्म ओके जी, वो तो कांग्रेस वाले बताएंगे। मैं तो अभी Bjp में शामिल हो गया तो Bjp का हो गया हूँ, तो वो लोग बताएंगे क्या कमी है इसमें।
मी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये प्रवेश करत आहे. एक प्रकारे हे घरवापसी आहे. भाजपमध्ये प्रवेश करून मी खेळाडूंसाठी काम करणार आहे. तसंच विजेंदर सिंह म्हणाले, विजेंदर सिंग बेनीवाल हा हरियाणा येथील जाट समाजातून येतो. त्यांचा जन्म एकोणतीस ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी हरियाणातील भिवानी जिल्ह्यातील कालुवास नावाच्या गावात झाला होता. त्यांचे वडील महिपाल सिंग बेनीवाल हे हरियाणा रोडवेजमध्ये बस ड्रायव्हर आहेत आणि आई कृष्णादेवी या गृहिणी आहेत. विजेंद्रचा मोठा भाऊ मनोज हा देखील बॉक्सर आहे. विजेंद्रनं आपलं प्राथमिक शिक्षण कालुवास येथील शाळेतून पूर्ण केलं आहे.